जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. प्रकाश रोडकर, मुख्य संपादक. भोकरदन उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा पाचवा दिवस. उपविभागीय अधिकाऱ्याने फिरवली उपोषणकर्त्याकडे फे पाठ. या ठिकाणी यांना मोकाट अधिकारी म्हणण्याचा आपला निश्चित अधिकार आहे, कारण या सर्व कर्मचाऱ्यांना धाकच कुणाचा राहिलेला नाही. धाक जर असेल तर या उपोषणाकडे प्रत्येकाने लक्ष दिले असते, परंतु यांना धाकच कुणाचा नाही, कारण इथं मेन अधिकारी नाही, ए डी एम नाही. ए डी एम म्हणतो मी प्रभारी आहे, प्रभारी कोणत्याही प्रकारचे कोणाकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे. तहसीलदार म्हणतो मी प्रभारी आहे, ते कोणाकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे. तर या ठिकाणी हे शासकीय कार्यालय भोकरदनचे हे सगळे दबावाखाली हे बेवारस राहिलेले आहेत आणि सुटलेले आहेत. जसं एखाद्या जनावराच्या नाकामध्ये जसं वारं घुसतं आणि ते वारं घुसल्यानंतर जनावरं जसे मुकाट सोडतात पळत, असे हे अधिकारी हे मुकाट पळत सुटतात. यांना व्यसन नाही आहे आणि व्यसन आवरण्यासाठी यांना अधिकाऱ्याची गरज आहे. मित्रांनो, हे बोलण्याचं कारण फक्त एवढंच आहे का मी कोणाच्या विरोधात या ठिकाणी उपोषणाला बसलेलो नाही आहे, कोणाला मी विरोध करत नाही आणि या ठिकाणी मी शासनाला मदत करतोय. मी शासनाला मदत यासाठी करतोय की शासनाला दिलेली जमीन कुकडी येथील, तर ती कुकडीमध्ये जी सव्वीस हेक्टरची जमीन दिलेली आहे सौर ऊर्जा प्रकल्पासाठी, तर ती जमीन पूर्णच्या पूर्ण शासनाने शासनाच्या ताब्यात घ्यावं यासाठी मी या उपोषणाला बसलेलो आहे. कालच्या बातमीमध्ये मी दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे, कलम सांगितलेले आहे, त्याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. इथं ए डी एम असन, तहसीलदार असन, ही सगळी जबाबदारी ह्या ग्रामपंचायतची आहे. पण ग्रामपंचायतनीसुद्धा लक्ष दूर केलेलं नाही, कारण असं म्हणता येणार नाही, कारण त्यांना तहसील कार्यालयाकडून पत्रच निघालेलं नाही आहे. कारण त्यांच्याकडून त्यांना पत्र निघाले जर असते त्यांनी शंभर टक्के कारवाई केली असती, पण तहसीलचे मजूर अधिकारी यांच्याकडून सुद्धा लक्ष देण्याचं कोणी तयार नाही आहे आणि हे लोकप्रतिनिधीच्या दबावाखाली हे काम करत असल्याचे हे या ठिकाणी दिसून येत आहे. पाहूया पुढच्या सहाव्या भागात काय घडतं ते. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.